ज्ञानेश्वरीचं औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पण आपल्याला वेगळं काहीतरी बोलावं लागेल. आपण फक्त ते माध्यम करूया. ज्ञानेश्वरीचं औचित्य साधून आपण जे बोलणार आहे ते विद्यार्थ्यांच्या आयुष्याची जडणघडण करणाऱ्या वक्तव्यावरती भाष्य करणारी जी भाषा आहे ती मराठी भाषा आहे. त्याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संत साहित्यामध्ये संत ज्ञानोबाराय आणि संत तुकोबाराय. या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, ज्यांनी मराठीचं साहित्य निर्माण करून आपल्या भारत देशावरती आणि मराठी संस्कृतीवरती खूप मोठं खूप मोठं साम्राज्य केलेलं आहे. स्पष्टीकरण देत असताना अगदी सोप्या भाषेमध्ये समजण्यासारखं तत्वज्ञान, त्याचा अर्थ आणि अर्थ स्पष्ट व्हावा अशा पद्धतीच्या तत्वज्ञानाचा परामर्श तुमच्या आमच्या जीवनामध्ये व्हावा असा एक अर्थबोध स्पष्ट करणारी रचना, त्याचं नाव आहे भावार्थ दीपिका. आणि अंधाराच्या खोलीमध्ये एखादा जर पंथी लावली, एखादा जर दीप लावला तर तो अंधार नाहीसा होतो. असं एक दीप म्हणजे ज्ञानदेवांचं वाक्य आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, दुरितांचा तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्यभाव. ज्ञानोबारायांनी 6वा अध्याय सांगितलेला आहे. तो स्वधर्मावरती आहे, स्वधर्माचं आचरण करणार आहे आणि विश्वामध्ये जर स्वधर्माचा सूर्य जर प्रकट करायचा असेल, दुरितांचा तिमिर जर घालवायचा असेल तर आपल्यातली आत्मोन्नती साधायला पाहिजे, तरच आपली ओळख आपण जगाला सांगू शकतो. अशा पद्धतीचं तत्वज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. भौगोलिक जीवनामध्ये आपण काम करत असताना, वास्तविक जीवनामध्ये आपण काम करत असताना आपल्या अवतीभोवती जे वातावरण आहे ते वातावरण तुम्हाला वाटत असेल की बाबा ज्ञान आणि तत्वज्ञान याच्यातला फरक आहे, किती प्रकारचं ज्ञान असतं. अध्यात्मामध्ये ज्ञान 6 प्रकारचं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्ञान असेल, तत्वज्ञान असेल, आत्मज्ञान असेल, ब्रह्मज्ञान असेल, स्वरज्ञान असेल आणि व्यवहारिक ज्ञान असेल. म्हणजे पिंडी तेच ब्रह्मांडी. बस जर बाहेर सूर्य असेल तर तो आपल्यामध्ये आहे, ज्ञानोबाराय सांगतात. बाहेर चंद्र असेल तर तो आपल्यामध्ये आहे, ज्ञानोबाराय सांगतात. बाहेर पंचमहाभूत असतील ते आपल्यामध्ये आहे, ज्ञानोबाराय सांगतात. म्हणजे कंठस्थानापासून खाली पंचकर्मेंद्रिय आहे आणि कंठस्थानापासून वरती जे आहे ते ज्ञानेंद्रिय आहे. अशा 2 दशकामध्ये काम आहे ज्ञानेश्वरीचं, किंवा 2 टप्प्यामध्ये ज्ञानेश्वरीचं काम आहे. तसं पहिल्या अध्यायापासून ते 9व्या अध्यायापर्यंत एक भाग आहे आणि 9व्या अध्यायापासून परत 18व्या अध्यायापर्यंत दुसरा भाग आहे. 2 भागात ज्ञानेश्वरी विभागली गेली. खरं तर संप्रदाय ज्या पद्धतीने 2 झाले, एक शैव आणि वैष्णव. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिण्याच्या मध्यावरती आपण जर आलो तर आपल्या लक्षात येईल की जे शिवाचे भक्त होते ते सगळे शैव आहेत आणि जे विष्णूचे भक्त होते ते सगळे वैष्णव आहेत.
ज्यावेळी या देशामधल्या असंख्य परिस्थितीला तोंड देणाऱ्या राजल्या गाजलेल्या माणसांसाठी संत साहित्याच्या परंपरेमध्ये ज्या ज्या संतांनी जन्म घेतला त्या मध्यावरती येऊन ज्ञानोबारायांनी एक असा निष्कर्ष काढला की गोरगरिबांसाठी म्हणजे दुरितांसाठी आपल्या एका महत्तत्वज्ञानाची ओळख पटवून द्यावी लागेल. आणि ती ओळख पटवून द्यायची असेल तर निवृत्तीनाथांचा आदेश घेऊन अशा एका तत्वज्ञानाची ओळख करून द्यावी लागेल. त्याच्यावरती ज्ञानोबारायांनी भाष्य केलेलं ज्ञान म्हणजेच ज्ञानेश्वरी. म्हणजे संन्यासाची पोरं म्हणून दूषित केलेल्या समाजामध्ये वाळीत टाकलेल्या घराण्यामध्ये अशा चार भनीभावंडांचा जन्म होतो. त्याच्यामध्ये निवृत्तीनाथ आहे, ज्ञानदेव आहे, सोपान आहे, मुक्ताबाई आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला निवृत्त व्हायचं असेल तर तुम्हाला ज्ञान हा मार्ग निवडावा लागेल जो सोपा आहे, ज्या अर्थी तुम्हाला मुक्त होता येईल. अशा ह्या पिरावळांची ओळख आहे. आणि कोण बतावे विकट बडा यमघाट, कोण बतावे गुरुविन वाट, असं एक वाक्य आहे बघा. तुम्हाला जर सद्गुरूच पाहिजे असेल तर ज्ञानोबारायांसारखा मोठा सद्गुरू या विश्वामध्ये होणेच नाही, जगद्गुरु तुकोबारायासारखा संत होणेच नाही. तसा एखादा मी त्यांना जगद्गुरु अशी पदवी एवढ्यासाठी दिली, ज्ञानदेवाने पाय रचला आणि त्याचा कळस तुकोबारायांनी घातलेला आहे.